नमस्कार, S M R news channel मध्ये आपले स्वागत आहे. कसबेगव्हाण उर्दू पूर्व माध्यमिक शाळा शासनाच्या दुर्लक्षामुळे शिक्षणाचा दिवा मावळण्याच्या मार्गावर आणि पालकांनी घेतलाय थेट संघर्षाचा निर्णय. आज आपण उभे आहात अशा ठिकाणी जिथे मुलांचं भविष्य अंधारात टाकलं जातंय केवळ शिक्षकांच्या कमतरतेमुळे. कसबेगव्हाण येथील जिल्हा परिषद उर्दू पूर्व माध्यमिक शाळेमध्ये एकशे तीन विद्यार्थ्यांवर केवळ दोन शिक्षकांचा भार. सरळ आकड्याची भाषा बोलायची झाली तर इयत्ता पहिली ते सातवी या सात वर्गांसाठी पाच शिक्षकांची आवश्यकता असताना प्रत्यक्षात आहे केवळ दोन आणि त्यातील एक शिक्षक मुख्याध्यापक म्हणून प्रशासकीय कामकाज पाहतात. पालकांचा संताप उफाळीवर आहे. आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. पालक म्हणतात, आमच्या मुलांचं भविष्य धोक्यात घालण्याचा अधिकार कोणालाही नाही. शिक्षक मिळाले नाही तर शाळेला कुलूप ठोकू आणि सर्व विद्यार्थी बाहेरच्या शाळेत दाखल करू. शेख हबीब, माझे चार नातू शाळेत आहेत. शिक्षक नाही दिले तर उद्यापासून उपोषणाला बसू, ही आमची विनंती आहे. सरपंच शशिकांत मंगडे गावकऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलनाचा संकल्प घेतलाय. प्रशासनाने शिक्षण दिले नाही तर ठिय्या आंदोलन अटळ, गावकऱ्यांची स्पष्ट मागणी. भाषा विषयासाठी एक शिक्षक, सहाय्यक म्हणून दोन शिक्षकांची तातडीने गरज. प्रशासनाने पवित्र पोर्टलवरून नियुक्ती तत्काळ पूर्ण करावी. दोन हजार चोवीस मध्ये ब्याऐंशी विद्यार्थ्यांची संख्या होती, आज ती दोन हजार पंचवीस मध्ये एकशे तीन झाली आहे. म्हणून शिक्षकांची नियुक्ती होणं ही केवळ गरज नाही, तीही न्यायाची आणि शिक्षकांच्या हक्काची लढाई आहे. आमचा सवाल प्रशासनाला, शिक्षक केव्हा मिळणार? शिक्षण कधी सुरळीत होणार? जर पुढील आठवड्यात शिक्षकांची नियुक्ती झाली नाही तर शाळेला कुलूप, विद्यार्थ्यांची टीसी घेऊन इतरत्र ठिय्या आंदोलन, निर्देश मोर्चा आणि यापूर्वी जबाबदारी प्रशासनावर असेल.
आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की कसबेगव्हाण उर्दू प्राथमिक शाळेमध्ये पटसंख्येनुसार अ, शिक्षकाची नियुक्ती करावी, कारण दोन हजार चोवीस सप्टेंबरच्या अ, पटसंख्येनुसार या ठिकाणी ब्याऐंशी पटसंख्या होती आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये ते एकशे तीन झालेली आहे. तर सप्टेंबर चोवीसनुसार जरी आपण अभ्यास केला तरी या ठिकाणी जवळपास चार शिक्षकांची नियुक्ती करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर शासनाला खरोखरच जर शाळा अ, टिकवायच्या असतील आणि खूप मोठं त्यांना कार्य करायचं असेल तर शिक्षकांची नियुक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. जरी नियुक्ती झाली नाही तर आम्ही गाववासी सर्व एकत्र येऊन या अ, अगोदर आम्ही प्रशासनाला कळवू आणि नं- नाहीतर जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही या शाळेला कुलूप ठोकू, हे मात्र निश्चित आहे. अ, यावेळी ही विनंती आहे की आम्हाला या हे भाग पाडू नका की आंदोलन करणे किंवा कुलूप ठोकणे याविषयी आम्ही अ, सुद्धा तयार नाही आहोत, परंतु जर नियुक्ती झाली नाही तर आम्हाला हा पर्याय शोधावा लागेल. तर शासनाने या संबंधी उपाययोजना करावी. धन्यवाद.